Beed Citizen live update.
Beed जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील दगडवाडी येथील गट क्रमांक 184, 185, 186, 218, 220 गटातील जमिनीचे होत असलेली विक्री थांबवावी व या प्रकरणाची चौकशी करून गायगुरे चरण्यासाठी असलेले क्षेत्र या मागणीसाठी दगडवाडीतील जवळपास 200 ग्रामस्थांनी एकत्र येऊन सामूहिक आत्मदहन आंदोलन केले. प्रशासनाला निवेदन देऊनही मागणीची दखल न घेतल्याने काही ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले, तर तीन महिलांसह पाच तरुणांनी अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना वेळीच रोखल्याने पुढील अनर्थ टळला. तहसीलदारांनी गावकऱ्यांना लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. दगडवाडी येथील ग्रामस्थांनी यापूर्वीही या जमिनीच्या अनुषंगाने अनेक वेळा आंदोलने केले. प्रशासनाकडे पाठपुरावा केला, तरीही कोणीच दखल घेत नसल्याने शेवटी ग्रामस्थांनी आज मंगळवारी सामूहिक आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार सकाळपासूनच ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर चढून जोरदार घोषणाबाजी सुरू केली होती. काही वेळातच 200पेक्षा अधिक ग्रामस्थ एकत्रित आले आणि त्यांनी आंदोलन अधिक तीव्र केलं. या आंदोलनातच तीन महिला आणि पाच तरुणांनी अंगावर पेट्रोल ओतून घेतले, मात्र पोलिसांनी वेळीच त्यांना रोखले. सदरील आंदोलनाची दखल घेत तहसीलदार यांनी स्वतः घटनास्थळी येऊन आंदोलकांना लेखी आश्वासन दिले.
मला तुमची बाजू सुद्धा सक्षम न्यायालयाकडे किंवा कलेक्टर साहेबाकडेच मांडून तिथून निर्णय आणावा लागेल. तोपर्यंत जमिनीची खरेदी विक्री बंद ठेवण्यासाठी मी लेखी पत्र देतो.
सगळं रेकॉर्डिंग बी काढून आले, कोण अधिकारी खोटं बोलत नाही. या खाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.